उपस्थित बंधू आणि भगिनीनो महाराष्ट्राचा लोकप्रिय राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याला विनम्र भावे अभिवादन करून माननीय उद्धवजी आपले आता या महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत नकरी उद्धवजी आता या महाराष्ट्रामध्ये तुमचे चालणार नाहीत नगरी कारण आमच्या सोबत आलेले आहेत राज ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आयुष्यभर विरोध करत आले आदरणीय बाळासाहेब ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरोध करत आले बाळासाहेब ठाकरे मग तुम्ही त्यांच्याकडे का गेलात उद्धव ठाकरे या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हा निवडणुकीचा उत्सव हो, लोकशाहीचा उत्सव हो, आपण साजरा करतो हो। आहोत या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मजबूत आहे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मजबूत आहेत या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस दादा राज ठाकरे यांनी हा पट्ट्या आम्ही सर्वजण मजबूत आहोत तुम्ही वाटेल ते बोलण्याचा प्रयत्न करत असाल तर बोला तुम्हाला जे उद्धवजी बोलायचं असेल ते बोला पण चार तारखेला आम्हीच तुम्हाला देणार आहोत जबरदस्त टोला या ठिकाणी आम्ही सर्वजण इथं आलेलो माननीय नरेंद्र मोदींचं नेतृत्व विकासाच्या दिशेनं पुढं चाललेलं नेतृत्व आहे मुंबईसारख्या शहराला ही आमची शहरा आर्थिक राजधानी आहे या मुंबईला भरपूर पैसे नरेंद्र मोदी यांनी दिलेले आहेत अजूनही मुंबईच्या विकासासाठी हजारो कोटी रुपये मिळणार आहेत मी तुम्हाला सांगतो की मुंबईला तोडण्याचा कुणाचाही डाव नाही मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई महाराष्ट्राची आहे या मुंबईला कुणी तोडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही निवडणुका आल्या की मुंबई ही तोडणार आहे तोडणार आहे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान धोक्यात आहे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आजीबा धोक्यात नाही महाविकास वालो तुम्ही खोक्यात आहात दलित समाजामध्ये बौद्ध समाजामध्ये गैरसमज करण्याचा प्रयत्नामध्ये गैरसमज करण्याचा प्रयत्न चालू आहे मी बाबा मी बाळासाहेब आदरणीय बाळासाहेबांना भेटल्यानंतर आम्ही शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग केला ही शिवशक्ती भीमशक्ती सगळी इकडे भीम आहे या ठिकाणी शिवशक्ती भीमशक्ती आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडी जी आहे इंडिया आघाडी आहे मी एवढं सांगतो की नरेंद्र मोदी जी आहेत या देशात घोंगावणारं तुफान नरेंद्र मोदी जी आहेत या देशामध्ये घोंगावणारं तुफान पण राहुल गांधी तुम्ही राजकारणात करत आहात घाण नरेंद्र जी वाढवत आहेत बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची शान परंतु इंडिया आघाडी बहिरे झालेले आहे तुमचे कान कारण त्यांचं नाही विकासाकडे ध्यान मग का होणार नाही त्यांचे बधीर कान आम्हाला जर वाढवायचं आहे महाराष्ट्राचा मान आम्हाला वाढवायचा आहे महाराष्ट्राचा मान जर वेळ आली तर आम्ही शिवरायांसाठी भीमरायांसाठी देऊ आमची जान राज मोदी साहेब थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत माझा रिपब्लिकन पक्ष माझी भीमशक्ती ही मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये आणि महायुतीला पाठिंबा देण्यासाठी माझा वस्ती वस्तीतला माणूस उभा आहे हा निळगणा हा जो एकत्र आलेला आहे भगवानी निळा एकत्र आलेला आहे भगवानी निळा त्यामुळे त्यांच्या पोटात उठलेला हे गोळा उठू द्या त्यांच्या पोटात काय उठायचं असेल ते उठू द्या पण आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे मुंबईचा विकास करायचा आहे आपले सहा उमेदवार मुंबईचे निवडून आणायचे आहेत माननीय उद्धव ठाकरेजी म्हणतायत की मला पंतप्रधान बनायचं आहे तिकडे जाऊन कसे बनणार तुम्ही कोण बनवणार तुम्हाला पण आता प्रत्येक त्या इंडिया आघाडीमधल्या प्रत्येक पक्षाचा नेता म्हणतोय मला पंतप्रधान बनायचं आहे बना तुम्हाला बनायचं आहे तर म्हणा पण पर जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुम्ही अजिबात बनू शकत नाही मोदी साहेब आहे तोपर्यंत तुम्ही बनू शकत नाही आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही बरेच लोक ते बोलणार आहे या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे बाबासाहेब आंबेडकरांना मांडणारी जी जनता आहे बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी होत आहे या जैत्यभूमीच्या बाजूला साडेचारशे फुटाचा बाबासाहेबांचा पुतळा पुतळा साडेतीनशे फुटाचा फाऊंडेशन शंभर फुटाचं बाराशे तेराशे कोटी रुपये खर्च करून बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक नरेंद्र मोदींच्या प्रयत्नाने त्यांच्या सहकार्याने होत आहे लंडनमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी एक्केचाळीस कोटीला बाबासाहेब आंबेडकरांचं राहतलं घर हे त्यांच्या स्मारकासाठी घेतलं तिथं म्युझियम बनवलेलं आहे अनेक कामं नरेंद्र मोदींच्या काळामध्ये पूर्ण झाली नरेंद्र मोदी यांनी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून देशामध्ये पाळण्याचा आदेश दिला हे कधी काँग्रेसला आठवलं नाही आठवले त्यांच्यासोबत होती त्यावेळेला आठवलं नाही तर आता काय आठवणार आहे हे म्हणताय संविधान बदलणार संविधान बदलणार म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की संविधान अजिबात बदललं जाणार नाही संविधान जे आहे ते मजबूत करण्याचा प्रयत्न मोदी साहेब करतायत अनेक वेळेला मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की संविधानाला अजिबात हात लागणार नाही ला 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 तरी समाजामध्ये गैरसमज करण्याचा प्रयत्न राहुल गांधीजी आणि सगळे करतायत म्हणून आपण सर्वांनी शांत लोकांनी विचार करायचा आहे आणि आपण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मुंबईमध्ये महायुतीच्या उमेदवारांना आपण पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र धन्यवाद मंडळी सर्वात सक्षम नेतृत्व आणि सर्वात समर्पित कार्यकर्ते असणारी महायुती नेतृत्व कर्तबगार आधुनिक मुंबईला साजेसे असे सहा महायुतीचे उमेदवार आणि त्यांना सर्वांना समर्थन देण्यासाठी जमलेल्या या अथांग जनसमुदायाला संबोधित करण्याची विनंती मी माननीय श्री अजितदादा पवार यांना करते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री